सोशल मीडियावर दर दिवशी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी डान्सचे व्हिडिओ व्हायरल होतात तर कधी गाणी म्हणतानाचे व्हिडिओ व्हायरल होतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण व्हिडिओ शेअर करताना दिसतात. सध्या असाच एक डान्स video viral होत आहे. या व्हिडिओमध्ये एक महिला शिक्षिका चिमुकल्यांना सुंदर डान्स शिकवत आहे. व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. हा व्हिडिओ viral video शाळेतील आहे. वर्गखोलीत विद्यार्थी बसलेले आहेत आणि दोन चिमुकल्या मुली शिक्षिकेसह डान्स करत आहेत. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की दोन विद्यार्थिनी शिक्षिकेसह सुंदर डान्स करताना दिसत आहे. त्या दोन विद्यार्थिनींनी शिक्षिकेसह सुंदर डान्स केला. बुमरो बुमरो श्याम रंग बुमरो या लोकगीतावर डान्स करताना दिसत आहेत. शिक्षिका त्या चिमुकल्यांना डान्स शिकवत आहेत. त्यांच्या डान्स स्टेप पाहून, त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहून कुणीही थक्क होईल. व्हिडिओ पाहून काही लोकांची या चिमुकल्यांवरून नजर हटणार नाही. चिमुकल्यांना हा सुंदर डान्स शिकवणाऱ्या शिक्षिकेचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, आमच्या वेळी कुठं गेल्या होत्या अशा मॅडम काय माहिती. एका इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, तुमच्या वेळी होत्या का अशा मॅडम? या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या. एका युजरनं लिहिलंय, खूप छान डान्स मॅडम, तर एका युजरनं लिहिलंय, मॅडमचा नादच खुळा, आमच्या वेळेस अशा मॅडम असत्या तर मी ऋतिक रोशन झालो असतो. आणखी एका युजरनं लिहिलंय, मॅडमनं पण त्या गाण्यावर डान्स केलाय. शाळेत असताना काही लोकांनी शिक्षिकेवर टीका सुद्धा केली आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसून येतोय. तुमची या व्हिडिओवर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला comment करून नक्की कळवा.